नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला ऐकायला मिळणार आहे. इथे मामा भाच्यांनी मिळून अंजलीचा नवरा म्हणजेच राजेशचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो किंवा हा असा का करत आहे, त्यासोबतच हा किती खोटारडा आहे, एक ना अनेक गोष्टी इथे मामांनी नागपूरला जाऊन मिळवलेल्या असतात आणि त्या सगळ्या गोष्टी इथे त्याने अर्णवसोबत आणलेल्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी त्याने अर्णवसोबत पुराव्यानुसार सादर केलेल्या असतात. आणि सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा नेमका राजेश राहतो कुठे, त्यासोबतच काय करतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अंजलीला म्हणजेच त्याच्या बहिणीला फसवतो का, ह्या सगळ्या गोष्टी आता अर्णवला विचार करण्यासाठी भाग पाडत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी अर्णवला विचार करण्यासाठी भाग पाडल्याच्या नंतर अर्णवचं अंजलीवर प्रचंड प्रेम असतं. तिच्या डोळ्यामध्ये तो एक अश्रूसुद्धा पाहत नसतो. आणि किती नाही म्हटलं तरी हा जो राजेश आहे तो अचानकच गायब होतो, अचानकच येतो. जेव्हा घरामध्ये काही फंक्शन असेल तेव्हा तर तो अजिबातच हजर राहत नाही. नेमकं याचं गुपित काय आहे? आणि अंजलीला काही विचारायला गेलं तर अंजली म्हणत असते, खरंच मला यांचा खूप अभिमान आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे जे काही करतात काम त्याबद्दल मला खूप आदर आहे खरंच, असं म्हणून अंजलीचं राजेशवर असलेलं प्रेमसुद्धा अर्णवने पाहिलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर आता अर्णव एका गोष्टीचा विचार करत असतो, नाही आता काहीतरी केलंच पाहिजे. आणि म्हणूनच मामा आणि त्यासोबतच अर्णवने मिळून खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं. आणि जे काही प्लॅनिंग आहे ते असतं इथे राजेश नेमका काय करतोय, कुठे जातोय, कसा वागतोय आणि त्यासोबतच तो नक्कीच ॲडव्होकेटचं काम कोर्टात जाऊन करतोय का, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता अंजली आणि राजेशच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच ते उघड करणार असतात आणि त्याला अगदीच जाब विचारणार असतात. तर प्रेक्षकांनो, हा काय आहे नेमका सविस्तर ट्विस्ट जाणून घेण्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं Gandh Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. अशाच नवनवीन मालिकांचे व्हिडिओ किंवा ट्विस्ट तुम्हाला इथे आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, वेळ वाया न घालवता आपण या ट्विस्टला सुरुवात करूयात. तर आता मात्र जेव्हा इथे जो राजेश आणि अंजली या दोघांची ॲनिव्हर्सरी असते आणि ॲनिव्हर्सरी असताना अर्णवने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्यासोबतच तो त्याच्या बहिणीला खूप मोठं सरप्राईजसुद्धा देणार असतो. पण आता राजेशच्या मनामध्ये विचार येतो, जर आता इथे ॲनिव्हर्सरी असेल तर मग मात्र इथे ईश्वरीसुद्धा येईल आणि ईश्वरीने जर मला ओळखलं मी राकेश आहे की राजेश आहे, म्हणजेच मी अंजलीचा नवरा आहे, इथे अर्णवसोबत अर्णवच्या फॅमिलीसोबत माझं कुठलं तरी नातं आहे, ह्या जर गोष्टी इथे ईश्वरीला समजल्या तर माझी इंदोरी जलेबी माझ्या हातूनच निसटून जाईल, असा तो इथे विचार करतो आणि तो एक गोष्ट करतो, तो म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा काय करायचं, ईश्वरीला तर आपण इथे येण्यापासून थांबवू शकत नाही, पण थांबवणं तर तेवढंच जास्त गरजेचं आहे, असा सुद्धा इथे त्याच्या मनामध्ये विचार येत असतो. पण आता मात्र इथे राजेशला फक्त आणि फक्त ईश्वरी हवी असते आणि ईश्वरीसोबतच त्याला लग्न करायचं असतं. जसं की काही काळापूर्वी, काही किंवा काही महिन्यांपूर्वी त्याने इथे जी काही विशाखा आहे तिला फसवलेलं होतं आणि तिला फसवून तिच्यासोबत लग्न केलेलं होतं आणि त्यासोबतच तिला फसवून तिच्यासोबत लग्न केल्याच्या नंतर इथे तिला त्याने जीव मारण्याचं सुद्धा प्लॅनिंग केलं होतं. कारण ही जी काही शलाका आहे ती शलाका मात्र अर्णवच्या ऑफिसमध्येच काम करायची आणि तिची ईश्वरीसोबत चांगली गट्टीसुद्धा झाली होती आणि ईश्वरीसोबत गट्टी झाल्याच्या नंतर मात्र तिने असं सांगितलं होतं की माझ्या नवऱ्याने मला फसवलेलं आहे आणि माझ्या नवऱ्याने मला फसवल्याच्या नंतर मला तो आत्ता काहीच रिस्पॉन्स देत नाही आणि मला असंच अर्ध्यावर सोडून गेलेला आहे, असं हे सगळं शलाकाताईंनी ईश्वरीला सांगितलेलं असतं. आणि जेव्हा ह्या गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर जो राकेश आहे तो मात्र खूप अलर्ट झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता हे सगळं ह्या पद्धतीने होता कामा नये. काही जरी झालं तरीसुद्धा जी काही शलाका आहे तिला मात्र आपल्या मार्गातून इथे बाजूला केलंच पाहिजे, असा इथे तो विचार करत असतो. आणि म्हणूनच त्याने इथे शलाकाचा काटासुद्धा प्रेक्षकांनो काढलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता त्यानं तर केलेल्याच असतात आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तिथेच ईश्वरीच्या आत्याच्या घरालाच जी त्यांची अटॅचमेंट एक रूम असते ती रूम इथे त्याने रेंटवर घेतलेली असते आणि ती रूम रेंटवर घेतल्याच्या नंतर तो त्याच रूममध्ये राहू लागलेला असतो. तो राहत असताना मात्र त्याने बऱ्याचदा ईश्वरीशी जवळीक साधण्याचा आणि त्याचसोबत जे ईश्वरीची फॅमिली आहे त्यांच्या नजरेमध्ये चांगलं राहण्याचा प्रयत्न केलेला असतो, जेणेकरून आता ईश्वरी त्याला आवडू लागलेली आहे आणि तो ईश्वरीसाठी परफेक्ट मुलगा आहे असं त्याने इथे सगळ्यांना दाखवून दिलेलं असतं. आणि त्यामुळेच आता म्हणजे काही त्यांच्या घरातली छोटी मोठी कामं असो, म्हणजेच ईश्वरीला नोकरी मिळवून देण्याचं असो किंवा नम्रतासोबत कधी बाहेर जाण्याचं असो किंवा इथे जर त्या आत्याला बरं नसेल तर त्यांची काळजी घेण्याचं असो, ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने केलेल्या असतात. आणि त्याच गोष्टी करत असताना तो इंदोरला जाऊनसुद्धा इथे ईश्वरीच्या बाबांचं मनसुद्धा त्याने व्यवस्थित पद्धतीने जिंकलेलं असतं आणि त्यासोबतच आता आत्याच्या मनामध्ये ह्या जो राजेश आहे त्याने घर केलेलं असतं आणि ईश्वरीसाठी तो कसा योग्य आहे हे आत्यांना समजलेलं असतं. म्हणूनच आत्यांनी आता इथे सुप्रियाला इकडे मुंबईला बोलून घेतलेलं असतं का तर आता इथे राजेश तुला कसा वाटतो आणि त्यासोबतच जर राजेश आवडत असेल म्हणजेच राकेश आवडत असेल तर त्याचं आणि आपण ईश्वरीचं लग्न लावून देऊयात असा विचार इथे त्यांच्या मनामध्ये येत असतो. पण जेव्हाच आता ईश्वरीचे बाबा येऊन गेलेले असतात तेव्हा मात्र त्यांनी थोडासा वेळ मागितलेला असतो. त्यांचं असं म्हणणं असतं की नाही, आत्ताच आपण ह्या गोष्टी इथे करायला नकोत, त्याकरिता थोडासा वेळ आपल्याला हवा आहे. पण आता मात्र इकडे जेव्हा जेव्हा राजेश जो आहे तो इथे पैसे मागायचा किंवा आश्रमामध्ये द्यायला पैसे लागतील किंवा जे काही एनजीओ त्याने चालू केलेली होती असं दाखवलेलं असतं अर्णवसमोर. आणि आत्तापर्यंत अर्णवने त्याला कधीही टोकलेलं नसतं की मी तुला हे पैसे देणार नाही, ते पैसे देणार नाही. पण आता मात्र इथे जे काही मामा आहेत त्या मामांनी इथे चौकशी केलेली असते किंवा अनाथ आश्रमामध्ये काहीही प्रॉब्लेम झालेला नव्हता आणि तरीसुद्धा इथे आपले जे काही जावई आहेत त्यांनी एवढे सगळे पैसे मागितलेले आहेत. त्यामुळेच आता अर्णवसुद्धा ह्या गोष्टींचा विचार करायला भाग पडलेला असतो. त्यालासुद्धा असं वाटत असतं की नाही, इथे मात्र मी बऱ्याचदा असं पाहिलेलं आहे की घरी कोणीतरी येणार असेल किंवा बाहेरची व्यक्ती असो, ईश्वरी असो, तेव्हा तेव्हा मात्र इथं जिजू गायब झालेले असतात. त्याने इकडे अंजलीशी बोलण्याचा सुद्धा बऱ्याचदा प्रयत्न केलेला असतो, पण अंजलीचं त्याच्यावरील असलेलं प्रेम पाहून मात्र आता जो काही आपला अर्णव आहे तो थोडासा थांबतो. पण मामा शेवटी चार पावसाळे जास्त पाहिलेले तेव्हा ते म्हणत असतात नाही, आता हे जे काही राजेश आहे म्हणजे जावई बापू आहेत त्यांनी हा जो काही व्हिडिओ इथे बनवून पाठवलेला आहे ह्या व्हिडिओचं गुपित काय आहे हे मला शोधावंच लागणार आहे. आणि म्हणूनच आता ते वल्लरीसोबत वाद करतच नागपूरला निघालेले असतात. आता नागपूरला निघाल्याच्या नंतर तिथे जाऊन ते पोहोचतात आणि तिथे जाऊन पोहोचल्याच्या नंतर त्या आश्रमामध्ये ते राजेश बद्दल चौकशी करत असतात आणि राजेशबद्दल चौकशी केल्याच्या नंतर मामाच्या हाती खूप मोठा पुरावा लागतो आणि तो म्हणजेच की असा राजेश नावाचा व्यक्ती इथे तर राहत नाही किंवा कुठलीही देणगी देत नाही किंवा त्याचा आणि ह्या आश्रमाचा कुठलाच संबंध नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी समजल्याच्या नंतर मात्र इकडे जो काही राजेश आहे त्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण जी लावण्या जी अंजली आहे अंजलीने मात्र इथे त्याला सरळ प्रश्न विचारलेला असतो, काय हो मामा तर नागपूरला जाऊन आलेत आणि मामा नागपूरला जाऊन आल्याच्या नंतर तुम्ही तुमचं नाव सांगितल्यावर त्या आश्रमामध्ये तुम्हाला कोणीच ओळखत नाही असं इथे समोर आलंय. आता इथे मात्र राजेश अगदीच त्याचा घामाघूम झालेला असतो. त्याला कळत नाही आता हिला काय उत्तर द्यावं. तो म्हणत असतो, काय असं म्हणतेस? आणि तुला प्रचंड राग येतो. तो म्हणतो, माझ्यावर संशय घेताय तुम्ही, असं ती म्हणते. तो म्हणत असतो, पण आता अंजली म्हणत असते, नाही हो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण मामाचं तिकडे काहीतरी काम होतं ना म्हणून ते तिकडे गेले होते. आता 2 दिवसावरच ॲनिव्हर्सरी आलेली असते आणि ॲनिव्हर्सरी आल्याच्या नंतर आता इथे अर्णव जो काही आहे तो खूप मोठं प्लॅनिंग करत असतो. ते म्हणजेच की खूप मोठी ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन त्याला करायचं असतं. पण आता इथे जो राजेश आहे तो म्हणत असतो, नाही, एवढं सगळं करण्याची काहीच गरज नाही आहे, एवढं सगळं मोठं जे काही प्लॅनिंग आहे ते करण्याची काहीच गरज नाही आहे आणि सोबतच का आणि कशासाठी एवढं सगळं प्लॅनिंग करायचं आहे, मला एवढा अवाढव्य खर्च करायला अजिबातच आवडत नाही. हे सगळं सगळं काही इथे तो बोलत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने बोलायच्या नंतर मात्र आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनो, काही जरी झालं तरीसुद्धा आता ही ॲनिव्हर्सरीची पार्टी जी आहे ती कॅन्सल करायचीच त्याच्या मनामध्ये असतं. पण आता मामा भाच्यांनी तर पूर्ण प्लॅनिंग केलेलं असतो, त्यामुळे ते आता अजिबातच हे सगळं प्लॅनिंग न थांबवण्याचं सगळ्यांना सांगत असतात. आणि जेव्हा आता इथे जो काही आपला अर्णव आहे, अर्णव आणि सोबतच मामा यांनी मात्र खूप सारे डिटेल्स काढलेले असतात. खूप सारे डिटेल्स काढल्याच्या नंतर त्यांच्या हाती मात्र खूप मोठे पुरावे लागलेले असतात. जे पुरावे असतात, ह्याला आपण एवढे पैसे दिलेले आहेत आणि सोबतच हा आपल्या ताईला इतकं सगळं काही फसवत आहे, म्हणजेच की याच्या अकाउंटवरून एवढे पैसे कुठे जातात हे सगळं अर्णवने शोधून काढलेलं असतं. आणि हे सगळं अर्णवने शोधून काढल्याच्या नंतर त्याच्या एका मित्राला सुद्धा त्याने फोन करून ह्या माणसाबद्दल मला माहिती हवी, पण ह्याच्याबद्दल कुठेही नाव लिखित होता कामा नये किंवा बाहेर याच्याबद्दल काहीच कळता कामा नये. तेव्हा मात्र एक गोष्ट समजते की याचं आधीच एका बाईबरोबर लफडं होतं किंवा तिच्यासोबत लग्न झालं होतं, तिचं नाव होतं शलाका. आणि आता हा जो काही माणूस आहे एका चाळीमध्ये राहत आहे, ह्या सगळ्या गोष्टी ते त्याला सांगितलेल्या असतात. आणि त्याला सांगितल्याच्या नंतर अर्णवने आता त्याचं जे काही मोबाईल आहे तो ट्रेस केलेला असतो आणि त्याची कॉल हिस्ट्री पूर्ण चेक केल्याच्या नंतर त्याचं रिलेशन जे आहे ते ईश्वरीच्या घरच्यांसोबत दाखवलेलं असतं. आणि हे सगळे पुरावे अर्णवच्या हाती लागलेले असतात. हे सगळे पुरावे जेव्हा अर्णवच्या हाती लागतात तेव्हा मात्र तो शोधाशोध सुरू करतो. आता इकडे तो ईश्वरीला भेटतो. ईश्वरीला भेटल्याच्या नंतर तो म्हणत असतो, ईश्वरी मला एक गोष्ट सांग मिस इंदोर, जो काही राजेश आहे, तू एवढ्या वेळा म्हणत असतेस राकेश राकेश, त्यांना भेटवते भेटवते, पण मला कधी भेटवलंच नाहीस, तुझ्याकडे त्यांचा फोटो आहे का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो नाही, माझ्याकडे तर फोटो नाही आहे. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो, माझ्याकडे एक फोटो आहे, हाच राकेश आहे का असं मला सांगतेस का? तेव्हाच आता ईश्वरी म्हणत असते, तुमच्याकडे आणि कसला फोटो आहे आणि तो राकेश कसा असेल दाखवा बरं. असं म्हणूनच आता जो अर्णव आहे तो त्याच्या जिजूचा म्हणजेच राजेशचा फोटो दाखवतो आणि तेव्हाच ईश्वरी म्हणते, अहो मग सर हेच तर राकेशजी खूप महान माणूस आहे, खूप ग्रेट आहे, काय सांगू तुम्हाला, खूप गरीब आहे तो, एक वकील आहेत आणि अगदीच गरिबांची मदत करतात आणि अगदीच मोफत करतात. आणि तुम्हाला सांगू त्यांना तर सुरुवातीला भाडं देण्याची सुद्धा खूपच जास्त हालत बेकार होती, म्हणून आत्यानं त्यांच्याकडे पाहून आणि त्यांची माणुसकी बघूनच आमच्या इथलीच बाजूची एक रूम त्यांना एक खोली खाली करून दिली आणि आता ते तिथे राहत आहेत. आणि तुम्हाला सांगू मला सुद्धा त्यांनी नोकरी मिळण्याबाबत त्यासोबतच आमच्या घरच्या बऱ्याच गोष्टीबद्दल त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. आता मात्र इथे हे सगळं काही ईश्वरीच्या तोंडून ऐकल्याच्या नंतर अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. त्याला तर ईश्वरीवर पूर्ण विश्वास असतो की ईश्वरी अजिबातच कधीच खोटं न बोलणारी मुलगी आहे, पण आता मात्र हे सगळं ह्या पद्धतीने असतं. कारण अर्णव आता ईश्वरीला ॲनिव्हर्सरीसाठी इन्व्हाइट करायला गेलेला असतो आणि तेव्हाच त्याने हा विषय तिच्याकडे काढलेला असतो. मग आणि त्याच्या मित्राने सुद्धा बऱ्याच गोष्टी त्याला सांगितलेल्या असतात. आता अर्णव मात्र जेव्हा घरी येतो, घरी आल्याबरोबरच तो मामाशी डिस्कस करत असतो आणि मामाला म्हणत असतो, मामा हा जो काही आपला जिजू आहे, जिजूचे एक नाही तर दोन दोन खरे चेहरे आहेत, खोटे चेहरे आहेत, म्हणजे आपल्यासोबत हे राजेश म्हणून राहतात तर बाहेर हे राकेश म्हणून राहतात. हे सगळं सगळं काही या पद्धतीने झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की हे जे काही राजेश जी आहेत किंवा जिजू आहेत ते मात्र इथे ईश्वरीच्या घरीसुद्धा राहत आहेत. आणि त्यासोबतच आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते तिथे त्यांचं नातं कसं आहे, काय आहे हे मी जास्त ईश्वरीला शोधलं नाही किंवा तिला विचारलं नाही, पण मला आता प्रचंड राग येतोय. तेव्हाच आता मी याला माझ्या माणसाला सोडणार नाही, कारण ह्या माणसाने माझ्या दीदीला, माझ्या ताईला फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि सोबतच हा जो काही आहे हा फक्त इथे ईश्वरीलाच फसवत नाही, तर हा माणूस इथे एक आपल्या इथेच ऑफिसमध्ये शलाका नावाची व्यक्ती होती, तिच्यासोबतसुद्धा त्याने लग्न केलेलं आहे. ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या अर्णव आणि मामामध्ये डिस्कस सुरू असतात. पण आता मामा म्हणत असतात, हे बघ अर्णव, आत्ता आपल्याला हे सगळं काही समजलंय, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक आता इथे आपल्या अंजलीचा ह्या सगळ्या गोष्टीवरती विश्वास बसायचा नाही, त्यामुळे आपल्याला आता ही ॲनिव्हर्सरी झाल्याच्या नंतर जरा वेळाने किंवा उशिरा त्याला बाजूला घेऊन ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस कराव्या लागतील. आणि प्रेक्षकांनो, आता अर्णवला एवढा प्रचंड राग आलेला असताना सुद्धा तो फक्त आणि फक्त मामाच्या समजावण्यामुळे आणि त्याच्या ताईवर असलेल्या प्रेमामुळे तो शांत बसतो. आणि जेव्हा आता ॲनिव्हर्सरी होते तेव्हा मात्र इथे मामभाचे मिळूनच जो काही राजेश आहे त्याला इथे बाजूला घेतात आणि राजेशला बाजूला घेतल्याच्या नंतर मात्र त्याला जाब विचारतात आणि हे सगळे पुरावे त्याच्यासमोर सादर करतात. आता मात्र इथे राजेशला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता हे सगळं ह्या पद्धतीने होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ह्या दोघांचं काहीतरी चाललेलं होतं, पण इतक्या लांबपर्यंत जाऊन पोहोचतील हे मात्र त्याला समजलेलं नसतं. आता मात्र इकडे अर्णवने फक्त आणि फक्त त्याच्या बहिणीसाठी इथे त्याला एक चान्स देण्याचं ठरवलेलं असतं. आत्ताच्या आत्ता हे सगळं काही तू बंद कर, कारण माझ्या बहिणीचं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे, तिला जर ही गोष्ट समजली तर ती हे कधीच सहन करणार नाही, असंच इथे त्याला म्हटलेलं असतं. पण आता इथे मात्र जो काही आपला राजेश आहे त्याने अर्णवचे हातपाय पकडूनच त्याची माफी मागितलेली असते. पण प्रेक्षकांनो, याही पुढचा जबरदस्त 60 ट्विस्ट असणार म्हणजेच की आता इथे जी काही ईश्वरी आहे, ईश्वरीला जर ह्या राकेशचा खरा चेहरा समजला तर ती मात्र काय निर्णय घेईल.
तो.
आणि ईश्वरी तर अगदीच असत्यवादी मूर्ती आहे, ती ह्या राकेशला काय शिक्षा देईल किंवा अर्णव आणि ईश्वरीच्या नात्यामध्ये गैरसमज किंवा तणाव त्यासोबत दुरावा निर्माण होईल का, हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.